आई, सर्व स्वयंपाक झाला, भजे वडे गिडे सगळंच झालं, कढी गिडी, भात, आलू वांग्याची भाजी, हा पोळ्या गिड्या, फक्त साध्या पोळ्या झाल्या अन पुरणपोळ्या राहिल्या व्हायच्या. अन ते मला काही बनवता येत नाही. पुरण गिरण तर तुम्ही जसं सांगितलं तसं मी ना शिजवलं. हा, पण थोडंसं पाहून घ्या आणि पाहा बा, अगर करत असन तर. पुरणपोळ्या मला जमून नाही राहिल्या त्यावाल्या. एक करून पाहिली मी, पण ते मला फिरवताच येत नाही. ते ताव्यावर नाही का असं उलटं मारा लागते, उलटं, ते तसं मारता येत नाही. ते मोडूनच गेली, ते साईडलेच ठेवली मी ना. आव <laughs> बिचारे, हा उलट नाही मारा लागत हो ते वालं. तुले सांगतो मी नंतर कसं करायचं तर बा. हा, पुरं बाकी सर्वच झालं का? मग नंतर सांगेन मी कसं करायचं तर. आता बैल येईन तर बैलासाठी मला दोन पोळ्या टाकू दे, दोन तीन पोळ्या लहान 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 लहान. आणि त्याले निवद द्या लागन, त्याची पूजा कर लागन. बाबा येत असन आता. चाल बरं, दोन चार पोळ्या मी सांगतो तुले. चाल चाल, कसं टाकायचं तर. चला ना, चला. तू राहू दे, नाही तर तू बसून जाय, थकली असन तर. मी करतो दोन तीन पोळ्या, नंतर सांगेन मी तुले. हा, कसं करायचं, काय करायचं बा म्हणून. ते उलट उलट नाही मार लागत, उलट उलट. <laughs> आता घाई गडबडीत मला दोन चार पोळ्या करू दे, दोन तीन, तीन एक पोळ्या करतो छोटू छोटूशा. बाबा गिबा येन बैल घेऊन आणि तू मले साडी माडी नेसा लागन ना. तू पाय त्यावेळी सूरज गिरज येते का तर बाबा का गी येते का तर पाय बरं तू. जा बरं दरवाजा. येतो स्टार्ट घेऊन, बात करतो लगेचच. हा, ठीक आहे ना आई ना, ठीक आहे. घे रे बाबा, खा रे बाप्पा पुरणपोळी. राजा, तू आमचावाला राजा सोय रे बाप्पा. हा, तू आहे म्हणून आम्ही कास्तकार हाव. हा, तुझ्या भरोशावरच हाव आम्ही. पाणी तर करतेस आपला काम, पण तू लय मोठं काम करतं बापा. ते एकच दिवस येते मा वर्षातून. हा, जे पुरणपोळी खाले भेटते माय राजाले. माय बळीराजा होय रे बाप्पा हावाला. हा, अन घे मा, खाऊन घे आता.
तशी तू वज करता म्हणा, तशी तू करता वजगीज बैलाची. तू काही तेवढं हे नाही आहे, रोजच देतो त्याला खाले काही नाही काही. पण आज त्याचा दिवस आहे हा पुरणपोळीचा. आज फिरवा लागते इकडं तिकडं.
जे ना पोळा सुटला तर पहिले आपल्याच घरी आणलं का त्याले? बैलाले आपल्यावाले, हा पिंट्याले न सोम्याले आपल्या घरीच आणलं का या पिंट्याले न सोम्याले?
<laughs> आई, बाबा अजून जायचंच आहे पहिले आपल्या घरी. आईच्या हातचीच पहिले पुरणपोळी पाहिजे म्हणे बैलाले मायावाल्या. मग आपल्या घरच्या बैलाले आईच्या हातचीच पाहिजे म्हणे पुरणपोळी. आणि मग बाकीच्या इकडे नेतो म्हणे. बाबा म्हटलं द्या म्हटलं, मी नेतो बैल. तर नाही म्हणे बाबा, मीच नेतो म्हणे, राहू दे म्हणे, तू नको नेऊ. तर मग न्या म्हणलं, तर मग बाबाच घेऊन चालले.
नाही, कसे नेऊ देन ते तुले? हा, तुले नाही नेऊ देन. मग वर्षभर ते वावरात हे करते आणि तुले नेऊ देन का? बैलावर किती प्रेम आहे त्याचं वालं. मग बैलाला जीवाच्या पलीकडे पाहिजे म्हटलं त्या बाप म्हटलं, उलीसही हे नाही होऊ देत ते.
मग करावंच लागते. मग ते नाही देत का आपल्याला? त्याच्या भरशावर आपण शेती करतो, हे करतो, ते करतो. हा, शेती कराले आपली ठाकूरकी आहे तर त्याच्या त्या बैलामुळेच आहे. हा, आपण जरी कष्ट करत असेल, ते बिचारे दिवसभर राबते, ते कोणाला सांगते? हा, कोणाला सांगन? ते मुके जनावर आहे, सांगता येते का आपल्याला? उलीचं दुःख झालं तर आपण मार बोंबलतो.
हो, तुमचं बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं, बरं बरं. आता कुठं चालले तुम्ही?
जातो ना, चंदाबाईच्या घरी जातो, चंदाबाईच्या घरी.
<laughs> माझ्या सासूच्या घरी जाता का बाबा, चंदाबाईच्या घरी?
खायला पोट्ट किती बदमाश आहे नाही.
चरण, तू इथं बबिताच्या घरी आला का तू? हा, आणि माझ्या घरी नाही गेला?
आणि जातो ना बाबन भाऊ. मी म्हटलं बबिताच्या घरी जाऊ. आता माय काय एकच बैल आहे, मी एकच बैल घेऊन फिरतो. झालं आहे आता तुमच्याच घरी राहिलं हे. बबिताच्या घरी फिरवलं, चार पाचच घर फिरवतो मी, जास्त नाही फिरवत. आणि बस तुमच्या घरी झालं, पाच घरं फिरवतो. दोन तीन, तीन चार घरं झाले आता हे बबिताच्या घरी आणि मग तुमच्या घरी. आणि तुम्ही आले का?
पहिले माझ्या घरची पूजा करून घेतली माझ्या घरच्या बाईनं, आणि आता दुसऱ्या वेळेस बबिता, तिसऱ्या वेळेस त्या घरी येतो. मी बी चार पाचच घर फिरतो मग.
बबिताले आवाज द्या ना, द्या बरं बबिताले आवाज.
पण तू नाही दिला का? हाय, ते समोरच्या आवाज दिलेला आहे तिले. समोरच्या दरवाज्यातून दिसली म्हणे, ते येतो म्हणे भाऊजी, थांबा म्हणे थोडीशी, ताटगीट आणून ठेवलो म्हणे मी इथं. हा, माझी सासू आहे म्हणे बसून, ते तिची सासूत काही दिसून नाही राहिली इथं.
नाही, होत्या होत्या, त्या मामाजी इथंच बसून होत्या. आताच इकडं गेले ते, काय तरी राहिलं म्हणे बापा, दुकानातून आणायचं राहिलं म्हणे त्याचं. काय माहित त्याचं, त्याला माहित. हो आणता ते पहिले आले ना बा बाहेर. हा, आपल्या निर्मल भाऊचे आणि चरणचाही बैल आला. आवाज देऊन राहिले, तुला ऐकून नाही येऊन राहिलं का हो? हो आणता.
अमाय बाई, हो का जी? नाही जी, मला आवाजच नाही ऐकू आला. आणि मी तर स्वयंपाक व्हायचाच आहे जी मायावाला. मी तर आत्ता पुरण मांडलं जी. हा, ते इथं मी करत नव्हती. तुम्ही म्हणे राहू दे, करू नको, तब्येत बरोबर आहे नाही आहे, तर तुम्ही म्हणे करू नका म्हणे. आणि मी ना केलंही नाही. आणि मी म्हटलं जाऊ द्या, बैलाची जोडी गिडी येन बा, तर म्हणून थोडंसं पुरण टाकलं. हा, शिजूनच राहिलं पुरण आता. आता कसं करावं जी मग? आणि आपल्या निर्मलाबाईनं न चंदन दिलं बाई पोळ्या आणून पुरणाच्या, त्या द्याव का त्याईले? हा, कसं करावं जी? हा, हो जी राणीचे बाबा.
आपण ते दरवाजात आले ना, हा, दरवाजात आले ना ते जोडीची पूजा तर करा लागत. हा, एक काम कर, पूजा करून घे, 100 रुपये त्याच्या ताटात टाकून दे आणि आपल्या काय म्हणते निर्मल भाऊले 100 रुपये देऊन दे आणि जे आणले आहे ना पुरण, तू ना पोळ्या आणल्या म्हणतो ना, त्याच पोळ्या पोळ्या देऊन दे त्या बैलाले, काही नाही होत. असं थोडी नाव थोडी लिहिलं राहते त्याच्यावर. हा, काही याच्या घरची नाही देऊ देत, त्याच्या नाही घरची नेऊ देत बा म्हणून असं काही नसते. जा, पूजा करणं महत्वाचं असते. मग बैलाची 12 महिन्यातून एकच वेळा सण येते त्या बैलाचा, आणि त्याला काही असंच पाठवतं का आपल्या घराच्या समोर दरवाज्यात आले आहे ते ना? जा बरं, करून घे पूजा. आणि माया पॅन्टाच्या खिशातून पैसे काढ आणि त्याले दे, आपल्या चरण आहे चरण दे आणि त्याले दे, दोघांनी 100-100 रुपये देऊन दे.
बरं बरं बरं, ठीक आहे. तुम्ही जा बाहेर आणि त्याला थांबूनच ठेवा आणि मी त्यावर ताट गीट तयार करतो.
बरं बरं, ठीक आहे. पाहिजो पाहिजो, दुरून पाणी टाक, दुरून पूजा कर दुरून. आणि ते पहिलेच तुले लागलेलं आहे बरं, दुरून पूजा कर. आणि तो बैल मारकुंड आहे इकडला. हा, निर्मल भाऊचा बैल तो आला, पिंट्या पिंट्या म्हणते ना, सोम्या पिंट्या काय म्हणते तो. हा, तर तो एक बैल नाही का इकडला, त्या साईडचा मारकुंड आहे बरं. हा, आणि त्या बरोबर पूजा कर. हा, बरोबर पाणी टाक त्याच्या पायावर.
हो, टाकतो ना, टाकतो ना बरोबर.
काही नाही होत अंताबाई, दुरून टाक, काही नाही होत, तेवढं काही नाही आहे. नाही मारत, नाही मारत. हे वाले ना अनिललेच मारते फक्त, अनिलच्याच जवळ जाते, अनिललेच मारते. अरे न अनिल मारकुंडा आहे ना म्हणून. <laughs> हा निर्मल भाऊ, तुम्ही बी. हा, आणि पोया सुटलाय बी. आणि तुम्ही मला पोया भरला तर नेलाही नाही सोबत. मागच्या वर्षी कसं नेलं होतं आणि ह्या वर्षी तर नेलंही नाही तुम्ही मला पोया भरला तर. हा हो जी.
अमाय बाई, कसं करावं, मला तर भेवाई लागते बाप्पा ह्या बैलाचं.
हा, निर्मलाबाई, बरोबर बरोबर. आरामशीर, आरामशीर अंता, आरामशीर चाल, आरामशीर चाल, काही नाही करत तो. आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरव, तोंडावरून, आरामशीर चाल.
बरं बरं निर्मल भाऊ, बरं बरं, ठीक आहे ना.
पाहिजो पाहिजो, आरामशीर घे, आरामशीर घे. आणि तो यो काय चरण आला होता ना, चरण कुठे गेला?
मी खालीच दिलं बाप्पा ठेवून. मग मला ना बैलाचं भेवच लागते काहून तर पहिलेपासून. मला एक वेळा मारली होती ना लात बैलानं, तर मग तवांपासून भेवच लागते. पण काही नाही एवढं म्हणा, पण लागते थोडंसं. मला भेव लागते बापा. निर्मल भाऊ, मी खाली ठेवली पोळी, आता खायन ते. नाही होत, मी खाली ठेवलं निर्मल भाऊ.
ठीक आहे, जाऊ दे. भेव लागते म्हटलं तर जाऊ दे, जाऊ दे.
भाऊ, चरण भाऊ गेले ना जी, त्याची पूजा केली ना त्याच्यावाल्या बैलाची. चरण भाऊ गेले.
गेला का, गेला का चरण? अरे हो, तो माया पहिलेच गेला. अय श्याम दादा, चल ना आपण तिकडल्या गावात जाऊ ना, त्या दुसऱ्या गावात. तुला माहित आहे का त्या टाकाजवळ? हा, तिथं मस्त हे आहे बरं. चल ना, पोळ्याने मस्त खेळू आपण. हा.
खेळू? काय खेळू बे आता? हा, काय खेळतो बे तू?
हा दादा, ते तिकडं नाही का त्या दुसऱ्या गावात, तिकडं लय मोठे हे आहे ना. चल ना, जाऊ ना तिकडं. हा, चल ना, माझ्याजवळ आहे ना पैसे 5000 रुपये.
अबे पागल गिगल झाला का तू बे? हा, सुधरला का नाही सुधरला बे तू? पोलीस येतील का तिकडं? हा, धराला उठून पैते ते वाली मग. हा, एकमेकाच्या अंगावर पडते काय ना काही काय. हा, सगळे इकडं तिकडं दाना पान उठून पैते. हा, तुला समजत नाही का बे? हा, आता चांगल्या मार्गाला लागला तर चांगल्या मार्गाला लागणं. हा, हे पैसे गिशे काय त्याच्यात काही जिंकते का बे? हा, काही फायद्याचं नाही आहे ते. लत लागून जाते बिन फालतूची ते वाली लत लागाली. मग मी पहिले खेळत होतो बाबू, आणि जे एकदाचे मी पैसे हारलो का नाही, हा, बस तेव्हापासून तर बस मा आईनं असं मारलं का नाही मला दांडू दांडू ना, हा काही विचार नको. तेव्हापासून तो बापा मी तर खेळतही नाही, जातही नाही, पाहतही नाही. हा आपल्या गावात पोलीस आले होते, तुला माहित आहे का? तेव्हापासून बंदच झालं आपल्या गावचं खेळणं फेळणं. तू जात बस बापा, मी नाही जात. तुला आत्ताच सांगून राहिलो बे, तू जाऊ नको, नाही त्या मायजवळ नाव सांगीन म्हटलं मी, लक्षात ठेव, चंदा काकू जवळ.
अरे श्यामदादा, तू तर लय सिरियस झाला, सिरियस माणूस आहे बा तू तर. मी तर मजाक करून राहिलो होता. आईला सांग नको, आईला नको सांग, मी नाही जात, मी नाही जात. मी कधीच हे असे वाईट कामं करणं सोडून दिले. मी नाही जात, मी नाही जात. मी करची गोष्ट करून राहिलो होतो. उद्या कर नाही का? कर उद्या कर. तर काय प्लॅन आहे बा? काही करायचं का? आपण सगळे मिळून काहीतरी करू ना.
सगळे कोण आहे बे? एक त्या भाऊजी आहे, मी आहो आणि तू आहे, मग कोण आहे? काय त्या भाऊजी बे? काय त्या भाऊजी आहे म्हणतो बे तू श्याम्या त्याले? हा हो बे, अय श्याम्या, नाही तुया साया होय, तुया साया होय म्हणते उद्या कर आहे. हा तर काय आहे म्हणते प्लॅनिंग, प्लॅनिंग नाही का आपली प्लॅनिंग? ये तर त्या तिकडं तिकडं म्हणे, तुला माहित आहे का काय म्हणे तो?
श्यामदादा, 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 इकडे पाय, इकडे पाय. भाऊजी सांग नको ना, भाऊजी सांग नको बरं. हा मला मार खाल्ला होता का भाऊजीच्या हातचा? भाऊजी सांग नको श्यामदादा.
काय बे, काय म्हणतं? आता असं मार म्हणून राहिला होता तू, चल ना तिकडल्या गावाले खेळाले, चल ना तिकडल्या गावाले म्हणून. आता काय झालं सूरजच्या समोर?
अरे मी मजाक केलं होतं ना श्यामदादा, असं असं नको करू बरं. भाऊजी नको सांगू, भाऊजी आईला सांगन आणि आई मग मला माहित आहे ना तू हे मला काही गावातून पळवायला लावतं का? मला माहित आहे ना तुला कसे येतं. सांग नको, सांग नको. मी मजाक केली होती, मजाकच म्हटलं होतं. मी सोडले तसे कामं, मी सोडले सोडले तसे कामं. अरे अद्दल घडली नाही एक वेळची, एवढे मोठे 80,000 रुपये हे झाले होते माझ्यावाले, अद्दल घडली ना मला, तर मी आता ते कामं सोडले, वाईट कामं. तू मी मजाक करून राहिली होतो, तू काय काय म्हणतो बा म्हणून म्हणून मी मजाक करून राहिलो होतो. सांग नको भाऊजीले.
कायची गिटमिट चालू आहे कायची आहेत तू? बरं थांब बरं. बरं ठीक आहे, नाही सांगत. आयो बे, एवढ्या जवळ येऊन राहिलं का बे मायावल्या? हा हो बे सुरजा, माय माग पाठीमागं राहून काय ऐकून राहिलं? होय तिकडं. काही नाही बे, ते जवळ काय येऊ मला नाही ते थोडी याची अंगून एवढी सांगू राहिलं तर काय झालं का श्यामा, काही बी बडबड करतो. हा हो रे. अरे तुम्ही दोघं काय चालू आहे बा तुमचं? हा तिकडलं गाव तिकडलं गाव ऐकून राहिलं मला. काय होय चालू आहे तुमचं वाला? शाळेलेच विचार तुझ्या सायाले, विचार तुझ्या सायाले. काऊन रे रोशन, काय झालं? हा
काही नाही, काही नाही भाऊजी, हे श्यामदादा ना मजाक मजाक जास्त आहे, जास्त मजाक करत राहते श्यामदादा.
काय लेकाचा खोटा बोलते लेकाचा. हा, कसा बदमाश आहे रोशन्या, लय बदमाश आहे रोशन्या. अबे रोशन्या, काय झालं बे? काऊन असं म्हणून राहिला हा श्याम्या? उभे रोशन्या, आता अजून तर तू बिनफालतूचे कामं करशील ना, नुसतं लंबा वाढू नको. मस्त सगाट्यासारखं वाढून राहिला, डोकंचा वाढवत जा पहिले थोडंसं. मला ऐकू आलं थोडं थोडं, समजून गेलो मी, पागल नाही आहो मी त्या बहिणीसारखा.
अरे च्या बहीण तो भाऊजीला ऐकू गेलं वाटते, भाऊजीला ऐकू गेलं वाटते. तरी हो श्यामदादाला म्हणलं जोरात जोरात बोलू नको, श्यामदादा काही ऐकत नाही.
तर हा काय आला इथं जतन्या, हा काय आला इथं बिनफालतूचा? जवायसोबत चांगला बोलत जा बरं तू. हा त्या दिवशी सर्वांच्या समोर बोलून राहिला होता पागलवानाच्या. ती बहीण आहे म्हणलं त्याच्या घरी, समजत नाही का बे तुले? हा सुरज्या.
हा हा बोलतो बोलतो, शिकू नको तुम्हाला जास्त, बोलतो. अरे जतीन भाऊजी अन घनश्याम दादा याला वाटते. अरे बापा बापा, या दोघांची तर जोडीच आहे पहिलेपासून, पहिलेपासून एक सोबत सोबतच राहते. काय इकडं काय अलीकडे हे? अरे सूरज, माया भाऊन त्या जवळ काऊन आला रे इकडं, आपल्याजवळ येऊन कोण उभा राहिला? काय म्हणते मला काय माहित, काय म्हणते तर विचार झालेस विचारतोस. काय झालं जतीन भाऊजी, काय म्हणता? आणि दादा काय झालं रे दादा? काही नाही काही नाही, आम्ही गेलो होतो इकडं फिरायला थोडंसं, आता वेळ नाही भेटत, काम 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 काम, तर गेलतो आज थोडंसं, आज पोया आहे इथं, पोया पाहिले गेलतो, तिकडून तिकडं गेलतो असंच. उद्याचं काय आहे बे तुमचं? हा काही आहे का बे उद्याचं करगीर काही का घरी साप आपल्या? हा दादा, तेच तर विचार करून राहिलो, तुम्ही सांगा बा काय आहे तर सांगा तुम्ही. आपण कुठे तयार आहे, घरी तयार आहे, वावरातही तयार आहे. अबे घनश्याम, आपण दोघंच पार्टी करू, जाऊ दे तिकडे गेली. हा हे मायावाल्या बायकोचा भाऊ नाही का सूर्याला आहे ना हे. हा मग या या यो नाही का माझ्यासोबत चांगलाच नाही वागत. हा मला पाहिलं का ह्याकडं तोंडच करते आणि पार्टीत बंद मग आपल्यावाला काही मूड ऑफ होऊन जाईल मायवाले बी. हा माय मूड ऑफ झाला म्हणजे तू येऊन जाईल, मग असं होऊन जाईल. मग कसं करायचं, आपण दोघंच करू ना मस्त, बाहेरच जाऊ लागेच हॉटेलमध्ये, मी देतो लागेच पार्टी, तू टेन्शन नको घेऊ. अबे पार्टीत जेवढे पैसे चालले तुझे तेवढे पैसे सगळे मिळून काढले आपण, तर इथं होते ना बे घरी. हा आपण बाहेरच करू नाही तर मस्त बढिया. पाय तू विचार येईल आणि त्या सूर्याला माझ्यासोबत बरोबर बाग म्हणा, नाही तर मग मायवाला मीच चाललो जातो घरी आणि घरीच करायला लावतो मायले. नाही नाही, मी असल्यावर सूरज काही बोलत नाही, तू टेन्शन नको घेऊ. माय पलीकडे जाते काय. मी काय म्हणलं, आपण नाही का तुझ्या वावरात करू, नाही तर मग आणि त्या ग्रामसेवकचं वावर नाही का, त्या वावराला लागू, त्या वावरालाच लागू नाही का ते ग्रामसेवकचं, तिथं मस्त झोपडी आहे एक नंबर, तिथं करू नाही तर आपण चालन काय. हा मस्त भाजी गिजी आणू बढिया, पोळ्या घरच्या लोकांना बनवून मागू. हा घरच्या आपापल्या घरच्या पोळ्या घेऊन यायचा, भाजी मस्त तिथं बनवू आणि एका गंजात भात मांडून देऊ. पोळ्या आपल्याला काही बनवता येत नाही. हा मस्त कांदे निंबू बढिया, जमन का? जमन बा, जमन कोण नाही. तुम्हीच आहे का अजून कोणी आहे? पाय पाय रे, अय घनश्याम पाय कसं ह्याकडे बोलते हा, तुम्हीच आहे का म्हणून अजून कोणी आहे म्हणजे याचा इशारा माझ्याकडे होय. हो आपण पाच जण, आपण पाच जण आणि काय म्हणते, हो आपण पाच जण जाऊ, बाकीचे जाऊ दे तिकडे, आपण आपापलं करून घेऊ.
हो.
चालन ना दादा, चालन चालन, काही नाही होत, काही नाही होत, चालन. वहिनीला पोळ्या टाकायला लावतो आपल्यासाठी आणि हे यायच्या घरचं होऊन जाते, भाजी भात तिथं मांडून देऊ, टेन्शन नाही. सकाळी सकाळी आम्ही घेऊन येईन लागेच न 10 वाजता मस्त बढिया सकाळी अन जमन ना जमन. ए हो वहिनीला सांगू नको हा बाहेर पार्टी आहे म्हणून, नाही तर करशील सर्व सत्यानाश भाजीचा, ते पहिलेच खात नाही आणि ते मला खाऊ देत नाही जास्त. मग ते पहिलेच लय तिचा उपवास नाही, हे ते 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 राहते तिथं वालं रंगारंगाचं, सांगू नको फक्त. पोया बरोबर मी तिला आयडिया आयडियानं बनवून मागतो, नाही तर आईले बनवून मागतो. हा, टेन्शन नको घेऊ तू, फक्त घरी गोष्ट नको काढजो, नाही तर देशील पचका करून. नाही रे दादा, माहित आहे ना मले, नाही सांगत वहिनीले. काऊन रे? ताई खाऊ देत नाही का तुले? नाही राजा, मग मले ते घिसघिस घिसघिसच करते खाले, ते खाऊच देत नाही भाजी. अरे गावात आली न ते वाली इकडं माझ्या घरी, तेव्हापासून तर मला खालेच भेटलं नाही, आणूच देत नाही. ते खात नाही ना, आमचं त्याच्यात मरणं. च्या बहीण माय बिन तर आम्हाला बाहेरच खा लागते असं. नाही तर मग कोणी भाजी गिजी दिली तर बाहेर बसून खा लागते. मग तिथं मोठा आहे. आई ते नव्हती तर आई आणे, आई बनवून दे. आई बी नाही खात म्हणा, पण आई बनवून गिनून देते. माई आई नाही आहे एवढी, तिचा हातच लावत नाही ते. हो का बे? जाऊ दे, जाऊ दे, उद्या आपण बनवू, जाऊ दे. वहिनीबद्दलच सांगत आहे माय भाऊ. माय भाऊ ना वहिनीला खाऊच देत नाही सूर्या, माहित आहे का तुले? हा, स्वतःही नाही खात ना, भाऊले खाऊ देत नाही. लपून लपून खाते माय भाऊ, माहित आहे का तुले? मी मस्त दाबतो रेस्टॉरंटमध्ये जाऊन, हॉटेलमध्ये जाऊन, भाऊले खायलेच भेटत नाही मग. <laughs>